नमस्कार मित्रांनो, नुकसान भरपाईचे पैसे तात्काळ वाटप करण्याची राज्य सरकारच्या माध्यमातून तयारी सुरू करण्यात आली आहे. या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली आहे. पूर्ण माहिती आपण समजून घेऊया. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही जर नुकसान भरपाईची प्रतीक्षा करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. अनेक दिवसापासून नुकसान भरपाई संदर्भात काही अपडेट राज्य सरकारच्या माध्यमातून घेतला जात नव्हता, परंतु आता जे लाभार्थी नुकसानग्रस्त आहेत अशा लाभार्थ्यांना ही मदत तात्काळ जमा करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून हा एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलेला आहे. नैसर्गिक आपत्तीच्या घटनामुळे बाधित होणाऱ्या आपत्तीग्रस्तांना तातडीने मदत देणे शक्य व्हावे यासाठी आज माझ्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक संपन्न झाली. म्हणजेच राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. मित्रांनो, पुढील माहिती नक्की समजून घ्या. सदर बैठकीमध्ये चालू वर्षी दुष्काळ जाहीर केलेले चाळीस तालुके व दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेले एक हजार एकवीस महसूल मंडळे वगळून राज्यातील उर्वरित क्षेत्रातील दुष्काळी स्थितीचा आढावा घेण्यात आला व आपत्तीग्रस्ती भागात तातडीने मदत पुरवणे व उपाययोजना करण्याबाबत चर्चा झाली. मित्रांनो, या ठिकाणी उपसमितीच्या माध्यमातून ही बैठक या ठिकाणी पार पाडण्यात आली. या बैठकीमध्ये स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे, ही मदत तात्काळ लाभार्थ्यांना वाटप व्हावी यासाठी काही महत्त्वपूर्ण पाऊल या ठिकाणी उचलण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.